नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर नागपंचमी या सणाविषयी दहा ओळींचा निबंध घेऊन आली आहे. नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक पवित्र आणि पारंपरिक सण आहे. हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा करून त्यांच्या कृपेची प्रार्थना केली जाते. लोक नागाचे चित्र भिंतीवर काढतात आणि त्याला दूध, फुले अर्पण करतात. काही ठिकाणी प्रत्यक्ष नागाला दूध पाजण्याची प्रथा असते. या दिवशी स्त्रिया उपवास करून नागपूजन करतात. असे मानले जाते की नागपंचमीला पूजा केल्याने सर्पदोष दूर होतो. हा सण निसर्ग, प्राणी आणि श्रद्धेचे प्रतीक मानला जातो. नागपंचमी आपल्याला सहजीवन, निसर्गरक्षण आणि श्रद्धा शिकवते. आपण सर्वांनी ही परंपरा जपून नागपंचमी सण श्रद्धेने साजरी करावी.